अध्याय सहावा कथासार मच्छिंद्रनाथास कालिकास्त्राची प्राप्ती बारामार पवित्र स्थानी मच्छिंद्रनाथाने अष्टभैरवादिकांची खात्री करून देवीचा प्रसाद मिळवला कुमारदैवत तीर्थ करून कोकणात कुडाळ प्रांतात अडूळ गावात येऊन राहिला त्या गावाबाहेर महाकालिका दैवत आहे त्या देवताच्या दर्शनाकरता मच्छिंद्रनाथ गेला ते कालिका दैवत अति खडतर असून शंकरांच्या हातातल्या कालिकास्त्राची तेथे स्थापना केलेली आहे त्या अस्त्राने पुष्कळ दैत्यांचा प्राण घेतला म्हणून शंकर प्रसन्न होऊन त्या अस्त्ररूपी प्रदान देण्यास तयार झाले तेव्हा तिने वर मागून घेतला की आजपर्यंत मला सांगितलेली सर्व कामे मी केली आता मला येथे विश्रांती घेऊ द्यावी मग तिच्या मर्जीप्रमाणे शंकराने अंबेची त्या स्थानी स्थापना केली त्या देवताच्या दर्शनास्तव मच्छिंद्रनाथ देवालयात गेला व त्याने देवीचे दर्शन घेतले आणि प्रार्थना केली की मातो मी काव्य केले आहे त्यास तुझे सहाय्य असावे आणि माझ्या हातून माझी कवित्व विद्या गौरवून वरदान देऊन तू उदयास आणावी अशा प्रकारची मच्छिंद्रनाथाने केलेली प्रार्थना ऐकून देवी संतप्त झाली अगोदर त्या अस्त्रात श्रम झाले होतेच तशात ते मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून अग्नीत तूप पडल्यासारखे होऊन तिला अत्यंत राग आला व ती त्यास म्हणाली की अरे नष्टा पतिता मला फार श्रम झाले आहेत असे असता मला आणखी दुःख देऊ पाहतोयस तू कवित्व विद्या निर्माण करून माझ्याजवळ प्रदान मागत आहेस पण त्याने करून मला तू विघ्न करावयास आला आहेस हे निवांत स्थान पाहून मी येथे येऊन राहिले असे असता दुरात्म्या मला त्रास देण्याकरता तू आला आहेस तर आता माझ्या डोळ्यासमोर उभा न राहता चालता हो नाहीतर तुला शिक्षा करीन अरे शंकराच्या हातातील अस्त्र ते मी तुझ्या हातात येऊन राहीन की काय अरे मला बोलवण्यासाठी तुझ्या मनात शंका तरी कशी आली नाही आता तू येथून निमूटपणे चालता हो नाही तर व्यर्थ प्राणास मुकशील हे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथ देवीस म्हटले की मी प्राणास मुकेन ही गोष्ट तू स्वप्नात सुद्धा आणू नको अग सूर्यबिंब अगदी लहान दिसते परंतु ते त्रिभुवन प्रकाशित करते त्याप्रमाणे मी माझा प्रताप दाखवून तुला क्षणात वश करून घेतो पहा तेथे आंबा म्हणाली भ्रष्टात तू कान फाडून हातात कंकण घालून व कपाळात शेंदूर लावून येथे येऊन मला भिवित आहेस पण मी या तुझ्या धमकावणीला भिनार नाही अरे तुझी उत्पत्ती मला ठाऊक आहे अरे बोलून चालून तुझा बाप कोळी तू मासे मारून निर्वाह करावयाचा ते सोडून का दिलेस तुला दरिद्राला ही अस्त्र विद्या कशाला पाहिजे तुला वाटत असेल की मी थोर प्रताप दाखवून बुतावळ वश केली तशी ही देवी करून घेईन पण मी तशापैकी नव्हे हे तू पक्के समज मी विष अस्त्र आहे किंचित वाकडी नजर करीन तर सारे ब्रह्मांड पालथे घालून लोळवून टाकीन तेथे तू आपला कसाचा दिमाग दाखवतोस तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला देवी मी एक सांगतो ते ऐक बळी वामनाला मशका समान समजत होता परंतु त्यालाच परिणामी पाताळ लोक पाहावा लागला हे भाषण ऐकून देवीस अतिशय राग आला ती त्यास म्हणाली तुझ मध्ये कोणता प्रताप आहे तो मला आता दाखव तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला की तू शंकरांच्या हातामध्ये राहून मोठमोठाले पराक्रम केल्याचा दिमाग मला दाखवत आहेस तर तो तुझा प्रताप तू मला आता दाखव त्याप्रमाणे मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून भद्रकाली सिंहासारखी आरोळी मारून आकाशात प्रकट झाली इतक्यात भयंकर शब्द होऊ लागला की जोगड्या आता आपला प्राण वाचव तू आपल्या गुरुचे स्मरण कर कारण वज्रास्त्राने जसा पर्वताचा चुराडा होतो तसा तुझ्यामुळे पृथ्वीचा होईल अरे ही कालिका आज पृथ्वी सपाट करून टाकण्यास तयार झाली आहे आता तुझा निभाव कसा लागेल अशी बरीच धमकावणीची भाषणं मच्छिंद्रनाथाने ऐकून घेतल्यानंतर तो तिला म्हणाला तू पाहिजे तसे बोललीस तरी तुझ्यापासून माझे काही वाकडे व्हावयाचे नाही असे म्हणून त्याने भस्म हातात घेतले व वासव शक्ती मंत्र जपून ते भस्म आकाशात फेकून दिले तेव्हा वास ती दैदिप्यमान वासव आणि शंकरांच्या हातचे भद्रकाली किंवा कालिकास्त्र या उभयांतांचे युद्ध सुरू झाले दोन्ही अस्त्रांची झोंबी लागून ती एकमेकांवर प्रहार करीत होती झगडता झगडता शेवटी कालिके वासव शक्तीचा ती मच्छिंद्रनाथावर चालली हे नाथाच्या लक्षात येताच त्यांनी पुन्हा भस्म घेऊन एकादश रुद्र मंत्रयोग सिद्ध करून फेकताच एकादश रुद्र प्रकट झाले ते भयंकर व अनिवार्य प्रलय येणारे प्रकट होताच कालिकेचे तेज फिके पडले तिने सर्वांस नमस्कार करून भक्तिपूर्वक स्तुती केली तेव्हा ते सौम्य झाले असे पाहून मच्छिंद्रनाथाने वज्रास्त्र धुमास्त्र ही सोडले परंतु त्याचे काहीच वर्चस्व होईना कारण कालिकेने धुमास्त्र गिळून टाकले व वज्रास्त्र शैलाद्री पर्वतावर आपटले तेने करून तो पर्वत फुटून गेला याप्रमाणे दोन्ही अस्त्राची पडती पाहून मच्छिंद्रनाथाने पुन्हा वाताकर्षणाची योजना केली त्या वातास्त्राची मख्खी त्यास पक्की साधून गेली होती दत्तात्रेयाच्या कृपा प्रसादाने मच्छिंद्रनाथास वाताकर्षणाचा मोठा लाभ झाला होता ते अस्त्र सिद्ध करून प्रेरितच त्याने कालिका देवीवर प्रवेश केला तेव्हा देहाचे चलन वलन बंद होऊ लागले इतक्या देवी विकल होऊन गगनामधून जमिनीवर धाडकणा व बेशुद्ध होऊन पडली ते पाहून देव दानवांना सुद्धा मोठा विस्मय वाटला कालिकेचे प्राण जाऊ लागले तेव्हा तिने शंकरांचे स्मरण केले हा प्रकार कैलासात शंकरांच्या कानावर गेला व हा सर्व खेळ मच्छिंद्रनाथाचा आहे हे त्यांच्या लक्षात आले मग नंदीवर बसून शंकर लगेच त्या ठिकाणी गेले शंकरास पाहून मच्छिंद्रनाथाने त्यांच्या पायावर मस्तक ठेवले मग शंकरांनी त्यास हातांनी पोटांनी धरून कडकडून भेट दिली व प्रताप दाखवून अस्त्र जिंकल्याबद्दल त्याची प्रशंसा केली तेव्हा नाथाने शंकरांस सांगितले बद्रिकाश्रमास तुम्ही प्रसन्न होऊन दत्तात्रेयाकडून मला मंत्र अस्त्रविद्यादी सर्व शिकवले तो हा सर्व तुमच्या कृपेचा प्रताप होय त्यावर शंकराने म्हटले तूर्त ते असो तू प्रथम कालिका सावध कर तेव्हा नाथ म्हणाला तुम्ही आपला वरदहस्त माझ्या मस्तकावर ठेवा तुला कोणती इच्छा आहे म्हणून शंकराने त्यास विचारल्यावर त्याने मागणी मागितले की जशी शुक्राचार्यांनी संजीवनी विद्या कचास दिली त्याचप्रमाणे साबरी विद्येचे तू मजकडून कवित्व करविलेस तसा वर देऊन मला कालिकास्त्र द्यावे व तुझ्या हाती राहून कालिकेने जशी असंख्य कार्य केली तशीच तिने माझ्या हातात राहून करावी व पुढे ही मंत्र तिने उपयोगी पडावे असे जर मला वरदान द्याल तर मी निरंतर समाधान वृत्तीने राहीन तेव्हा शंकरांनी सांगितले की तू कालिकेस जीवदान देऊन उठव तिला मी सर्वस्वी तुझ्या स्वाधीन व मी देखील तुला सर्व प्रकारे अनुकूल आहे असे वचन मिळताच मच्छिंद्रनाथ शंकरांच्या पाया पडला वा वातास्त्र मंत्र म्हणून भस्म फेकून अस्त्र काढून घेतले तेव्हा देवी सावध होऊन उठून बसली व इकडे तिकडे पाहू लागली तो शंकरास तिने पाहिले मग ती झटकन येऊन त्यांच्या पाया पडली व प्रसंगी कैवार घेऊन प्राण वाचवले वगैरे वा बोलून तिने त्यांची स्तुती केली मग शंकरांनी तिला सांगितले की माझे एक तुझ्यापाशी मागणे आहे तेवढे तू यावेळेस पूर्ण करून मला दे तेव्हा कोणता हेतू आहे म्हणून देवीने शंकरास विचारल्यावर त्याने सांगितले की माझ्या हातात तू बहुत दिवस राहिलीस पण आता तू जगाच्या उपकारार्थ मच्छिंद्रनाथास सहाय्य करावे हे माझे मागणे तू कृपा करून कबूल कर हे ऐकून तिला हसू आले ती म्हणाली मी तुमच्या पायाची दासी आहे असे असता आर्जव केल्यासारखे के करून मजजवळ दान काय माग मला तुमची आज्ञा प्रमाण आहे जिकडे पाठवाल तिकडे मी जाईन मग तिने मच्छिंद्रनाथास बोलवले तो आलिंगन दिले व मी सर्वस्वी तुला सहाय्य आहे असे वचन देऊन त्याचे तिने समाधान केले मच्छिंद्रनाथ व शंकर यांना देवीने तीन रात्री तेथे ठेवून घेतले चौथे दिवशी विचारून शंकर कैलासास व मच्छिंद्रनाथ गदातीर्थी हरेश्वरास गेला ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः